हिंदू मुस्लिम बाकी बाकी समाजामध्ये जर भांडण लावायचा जर प्रयत्न करत असेल, आपल्या महाराष्ट्राचं सामाजिक वातावरण खराब करण्याचा जर प्रयत्न करत असेल तर त्याच्यावर नियमानुसार गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि
सर, नितेश राणेचा पुन्हा एकदा विवादित बयान आलेला आहे. त्यांनी म्हटलेलं आहे की मुस्लिम लोकांसोबत हिंदू लोकांनी व्यवहार केला पाहिजे. काय सांगाल?
असं आहे की नितेश राणे हे भारतीय जनता पार्टीचे आमदार आहे. नितेश राणे नारायणराव राणे केंद्रीय मंत्री, माजी मुख्यमंत्री यांचे चिरंजीव आणि अशा पद्धतीच्या नितेश राणे यांनी अशा पद्धतीचं वक्तव्य करणं की आम्ही सर्व धर्म समभावाला मानत नाही, मानायला नको, म्हणजे जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न हा नितेश राणे याचा दिसतोय. याच्यामध्ये आपल्याला कल्पना आहे की आता पुढील काळामध्ये लवकरात लवकर निवडणूक येणार आहे. त्या निवडणुकीच्या पहिले भारतीय जनता पार्टी या महाराष्ट्रामध्ये जातीय दंगले भडकवण्याच्या परिस्थितीमध्ये आहे, याचं हे उदाहरण आहे, हे जिवंत उदाहरण आहे. भारतीय जनता पार्टी सांगण्यावरूनच नितेश राणेंनी अशा पद्धतीचं स्टेटमेंट दिलं असणार. त्याच्यामुळे याचा खुलासा भारतीय जनता पार्टीने करायला पाहिजे, नंबर 1. व त्याचबरोबर अशा पद्धतीनं जर कोणी जातीय तेढ वाढवण्याचं जर वक्तव्य करत असेल, हिंदू मुस्लिम बाकी बाकी समाजामध्ये जर भांडण लावायचा जर प्रयत्न करत असेल, आपल्या महाराष्ट्राचं सामाजिक वातावरण खराब करण्याचा जर प्रयत्न करत असेल तर त्याच्यावर नियमानुसार गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि आम्ही हे राज्य शासन नितेश राणेवर केव्हा गुन्हा दाखल करते याची वाट पाहतोय.
काय वाटते एकंदरीत हे जे म्हणत आहे हे भाजपचं वरून आदेश आहे?
100% हे भारतीय जनता पार्टीने सांगितल्याशिवाय अशा पद्धतीचं इतक्या खालच्या स्तरावरचं की ज्यामुळे जातीय तेढ निर्माण होऊ शकेल अशा पद्धतीचं वक्तव्य कोणी एखादा आमदार करतोय, नारायणराव राणेचा मुलगा करतोय, याच्यामुळे 100% भारतीय जनता पार्टीच्या सांगण्यानुसारच त्यांनी असं स्टेटमेंट दिलं असणार याची मला खात्री आहे. Thank you.